हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता आलो आहे नरकासूर बघायला. इथे एक नरकासूर येतो आहे भैरववाडीमधला. इथे भैरववाडीत एक रस्त्यावर पण नरकासूर लावला आहे आणि इथे आम माझ्या मुलाने सर्व फ्रेंडने मिळून नरकासूर बनवत आहे.
आर्यन, किती वेळ लागणार गणेश? हा पण पोचायला.
कृष्ण इथे उजेड घराची माझ्याकडे नाही, बाबांकडे. बघू अनुराग, अनुराग हा कोण, हा कोण आहे, हा कोण आहे? ए मुकुट नाही, हे नको वरती. काय रे?
तो स्पीकर आणो तुझा.
Block block.
माहिती ना. हो, बंद बंद. ते कुठं ओके.
तू त्या या गणेशला दे, गणेशला, गणेश.
इथे फक्त मारूया ते. नको नको, हे बरं आहे. काकी लाव. काकी.
हो, हा कृष्णा. आणि दुसरा कुठे आहे? बरोबर तर तुझ्या हा गाडीवर बसलाय. सोबती तुझा.
उचल उचल वरती हवेत घेऊन पाठी घ्या.
माहिती नाही. तीन.
बारा वाजे लाईट.
गेले आणि मस्त गेला.
ओळखला.